एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूयात. मुंबई अहमदाबाद महामार्गावर ट्रक खोल नदीमध्ये कोसळलेला आहे. पुलाच्या कठड्याला धडकून हा ट्रक नदीमध्ये कोसळलेला आहे. या अपघातामध्ये चालक गंभीररित्या जखमी झालेला आहे, त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर मुंबई अहमदाबाद महामार्गावर ट्रक हा खोल नदीमध्ये कोसळलेला आहे. पुलाच्या कठड्याला या ट्रकनं जोरदार धडक दिली आणि त्यानंतर तो पलटी झाल्यामुळे थेट नदीमध्ये कोसळलेला आहे आणि याच अपघातामध्ये चालक हा गंभीररित्या जखमी झाला. मनोज सातवी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. मनोज, अपघात नेमका कसा घडलाय?
ऋतुजा, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हा जो ट्रक होता हा भरधाव ट्रक होता आणि चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे ट्रक थेट जो नदीचा कठडा होता त्या कठड्याला सुरुवातीला धडकली. मात्र गाडीचा वेग जास्त असल्यामुळं कठडा तोडून थेट गाडी ही 30 फूट नदीमध्ये कोसळलेली आहे आणि या अपघातामध्ये जो ट्रक चालक आहे तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याच्यावर सध्या जवळच्या सरकारी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र भरधाव वेगामुळे हा अपघात झाल्याने काही काळ वाहतूक विस्कळीत झालेली होती. सध्या घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि स्थानिक पोलीस दाखल असून वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.